खरं म्हणजे मी मगाशी सहज तुमच्याशी बोलत असताना अधिवेशनच्या काळामध्ये किंवा त्याच्या अगोदरसुद्धा आपल्या सगळ्यांचं अंबरनाथ आणि बदलापूर एकच योजनेवर आपण दोन्ही शहर आहेत. पूर्वी ठीक होतं, दोन्ही शहरं ही लहान होती. आत्ता लोकसंख्या दोन्ही शहरांची एवढी वाढलेली आहे की यांना एका योजनेवरून ते काम पाणी पुरवठा होऊच शकत नाही. दोन्ही शहरांना त्याचा ताण पडतोय. यासाठी आपण आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्याबरोबर, किनीकरांच्या बरोबर आम्ही चर्चा करून अंबरनाथची योजना वेगळी करावी अशा प्रकारचा प्रस्ताव राज्य सरकारला दिला आणि अंबरनाथच्या योजनेला मान्यता घेतली, त्याचं टेंडर काढलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामध्ये फायदा असा होतोय, अंबरनाथला उद्भव वेगळा, बदलापूरला उद्भव वेगळा, त्यामुळं बदलापूरला जो ताण येतोय डिस्ट्रीब् पाण्याचं करण्यासाठी तो संपूर्ण मोकळ्यापणाने करता येईल आणि बदलापूर त्याच्यामुळं नक्कीच स्वयंपूर्ण होईल. अंबरनाथ शहरसुद्धा पाण्यासाठी स्वयंपूर्ण होईल. आपण सगळेजण कोणी पाहत नाही, कोणी नदी खूप वाहते म्हणे, पण पाणीच देत नाही. नदीला कोटा असतो, तो संपूर्ण शहरांना कोटा दिलेला असतो. फक्त उचलण्याची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला एम जे पीच्या माध्यमातून आहे आणि एम जे पी त्याला त्या पद्धतीने देत असते. आता रामनवमीच्या दिवशी आपण कात्रप परिसराला एक वीस लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन करतोय. त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये कीर्ती पोलीस, नंतर मग परत जशी आमराईमधलं म्हणजे शनीनगरच्या भागातलं रमेशवाडीचा पट्टा, त्याच्यानंतर परत चौथा टप्पा आहे तो पनवेलकर आणि M I D C area, या सगळ्या जवळजवळ प्रत्येक जलकुंभ हा वीस लाख लिटरचा आहे. त्याच्यामुळं किमान एखाद कोटी लिटर पाणी हे बदलापूर शहराला येत्या दोन महिन्याच्या आत संपूर्ण मिळेल आणि त्रास कमी होऊन जाईल. पण त्यासाठी आपण थांबलो नाही, अजूनही दहा जलकुंभ घेतलेले आहेत. मग बदलापूर गावात सुद्धा दोन आहेत, एरंजाडला एक आहे, तीन आहे, मानकिवली भागात अजून एक आहे खरवईला, त्याच्यानंतर कात्रप साईडला अजून सुद्धा एक आहे. असे दहा जलकुंभ नवीन, ती योजनासुद्धा मार्गी लागलेली आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला नगरोत्थानमधून तातडीने मान्यता दिलेली आहे. येत्या महिन्याच्या आत आपण त्याच्या निविदा काढतोय आणि भविष्यातलं बदलापूरला पाण्याचा पुरवठा हा कमी पडणार नाही अशा प्रकारचा करतोय. मोर्चे काढणाऱ्यांना सध्या काही कामच नाही आहेत, त्यामुळे काहीतरी पाहिजे. आणि मग ते सांगतात. आता मी परवा कुठल्या तरी एका प्रकार, मी कधीच शक्यतो मी बोलत असेल तर मी तुमच्याच समोर बोलत असतो, एकट्याला कोणालाही तुम्हाला कधी बोलून बातमी पण देत नाही, श्रद्धाला पण देत नाही. पण मला जर बोलायचं असेल तर मी सगळ्या तुमच्याशी बोलायचा विचार करत असतो. कुठल्या तरी एका विषयाची काहीतरी बातमी आली तर कोणी सांगितलं का आधी पाणी बघावं, नाही मला वाटतं रस्त्याचा कुठला तरी हे होता काहीतरी विषय, तर त्यांनी सांगितलं इथं पाणी प्यायला लोकांना नाही. खरं म्हणजे बदलापूरला पाण्याची टंचाई आहे, पण काटकसर करून आपण त्यांना त्या सगळ्या यंत्रणेकडून आपण त्यांना पाणी पुरवठा देण्याचा प्रयत्न करतो. पूर्वी जास्त मिळत होता, आता काही प्रमाणात मिळते आणि नक्कीच बदलापूरला पाण्याच्या बाबतीत अडचण राहणार नाही, तातडीने त्याला मार्ग लावून देते.